गंगापूर पोलिसांची कारवाई. मोटारसायकल चोरी प्रकरणातील 10 दुचाकींसह चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश. गंगापूर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एका संगनमताने मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला असून 10 मोटरसायकलींसह एकूण 11,23,688 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 30 मार्च रोजी सायंकाळी गंगापूर परिसरातील एका महिलेला दोन अज्ञात चोरट्यांनी 15 ग्रॅम सोन्याची चेन हिसकावली होती. त्यावरून गंगापूर पोलीस ठाण्यात भादंवि कलम 309(4), 35 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तस्लीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. यावेळी मिळालेल्या माहितीच्या आधारे व सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने विविध भागांतून संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी शहरातील वेगवेगळ्या भागातून मोटरसायकल चोरी केल्याचं कबूल केलंय. या प्रकरणी पोलिसांनी एकूण चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून पुढील भागांतून चोरलेल्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. यामध्ये गंगापूर, भद्रकाली, सातपूर, भुसावळ, पिंपळगाव बसवंत, देवळा, इगतपुरी, मनमाड इत्यादींचा समावेश आहे. या संपूर्ण कारवाईचे नेतृत्व पोलीस उपअधीक्षक तस्लीम शेख यांनी केले असून त्यांच्या पथकात पोलीस हवालदार नाईक व कॉन्स्टेबल यांचा समावेश होता. पोलीस आयुक्त लखनसिंह राजपूत आणि उपायुक्त विजयकुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.